नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण दूध उत्पादक शेतकऱ्यांना आता प्रति लिटर पाच रुपये अनुदान जमा करण्यात आले आहे. सहा लाख ऐंशी हजार शेतकऱ्यांना अनुदान जमा आणि उर्वरित शेतकऱ्यांना देखील आता अनुदान कधी जमा होणार सर्व माहिती व्हिडिओमध्ये दिली आहे. तसेच अनुदानाची मुदत वाढचा GR देखील सविस्तर समजावून सांगितला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ सुरू करू. शेतकरी मित्रांनो, सर्वात आधी ही बातमी पहा. दूध उत्पादकांच्या खात्यावर अनुदान जमा. राज्य शासनाने दूध उत्पादक शेतकऱ्यांना पाच रुपये प्रति लिटर अनुदान देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार बारामती तालुका दूध संघाच्या दोनशे चौसष्ट प्राथमिक दूध संस्थांमार्फत जे दूध येते त्या सर्वांना सहा लाख ऐंशी हजार सातशे चौऱ्याण्णव लिटर दुधाला पाच रुपयाप्रमाणे चौतीस लाख दोन हजार पाचशे वीस रुपये अनुदानाची रक्कम शासनामार्फत थेट दूध उत्पादकांच्या खात्यावर जमा करण्यात आली आहे. आता इतरांना कधी जमा होणार तो GR आपण पाहूया.
हा तुम्ही GR पाहू शकता. हे पहा, राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याबाबत हा सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा राज्याच्या कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विकास विभागाकरता हा GR आहे. तर या जी आरनुसार काय सांगितलंय बघा, राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस ते दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याचा निर्णय, म्हणजेच की जो पहिला शासन निर्णय झाला होता त्यानुसार अकरा जानेवारी ते दहा फेब्रुवारीपर्यंत शेतकऱ्यांना पाच रुपये प्रति लिटरप्रमाणे अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला होता. मित्रांनो, याचेच मी जे तुम्हाला आधी सांगितलं की हेच अनुदान जे आहे ते आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. यामध्ये आता बारामती तालुक्यातील जे दूध संघ आहे त्या सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पैसे देखील जमा झाले आहेत. आता राज्यातील अनेक वेगवेगळ्या विभागातील किंवा जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना अजूनही निधी जमा झाला नाही. कारण काय झाले, ज्या शेतकऱ्यांची एअर टॅगिंग करायला लेट झालं होतं किंवा जे आधार कार्डला बँक खाते लिंक करणे किंवा माहिती अपलोड करायला लेट झालं होतं, त्यामुळे अनेक दूध संघात अजूनही शेतकऱ्यांना निधी वाटप झाला नाही. परंतु येत्या काही आठवड्यात म्हणजे या येणाऱ्या आठवड्यामध्ये किंवा त्याच्या पुढच्या आठवड्यात सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पहिले दहा दिवस म्हणजे जे अकरा ते वीस याचं जे अनुदान आहे ते प्रति लिटर पाच रुपयाप्रमाणे शेतकऱ्यांना आता लवकरात लवकर म्हणजे जमा होणार आहे. आणि यासाठी आता मुदतवाढ देखील देण्यात आली आहे. म्हणजे पहिला जो GR होता त्यानुसार अकरा जानेवारी ते दहा फेब्रुवारी म्हणजे फक्त एक महिन्यासाठी शेतकऱ्यांनाही अनुदान देण्याचा निर्णय घेतला होता, त्यात देखील वाढ केली आहे. तर आता आपण ते सविस्तर माहिती घेऊया. हे बघा, दूध अनुदान योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीत चर्चा करण्यात आली. सदर बैठकीत राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध संघ प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति रुपये पाच लिटर सॉरी प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याच्या योजनेस पुढील दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आला. म्हणजेच की आता दहा मार्चपर्यंत शेतकऱ्यांना हे पाच लिटर रुपयाप्रमाणे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यास मान्यता देण्यात आली. यासाठी दोनशे तीस कोटी रुपयांचा निधी देखील वितरित करण्यात आला आहे. म्हणजेच की आता हे जे निधी शेतकऱ्यांना जमा होणार आहे, म्हणजे हे पाच रुपये अनुदान जे शेतकऱ्यांना जमा होणार आहे ते दहा दहा दिवसांनुसार येणार आहे. म्हणजेच की सुरुवातीला पहिल्यांदा अकरा ते वीसचं येईल, नंतर एकवीसचे एकवीस ते एकोणतीसचं येईल आणि नंतर एक ते दहाचं येईल. नंतर जर वा मुदत वाढ दिली तर एक ते परत दहाचं येईल, अकरा ते वीसचं, असं या पद्धतीने दहा दहा दिवसांनुसार जेवढं तुम्ही दूध डेअरीला घातलंय त्याला पाच रुपये प्रति लिटरप्रमाणे हे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. मग यासाठी काही ज्या गोष्टी बंधनकारक करण्यात आल्या होत्या त्या तुम्हाला करणे आवश्यक आहे. म्हणजेच की तुमचे जेवढे पशु आहेत, जेवढे तुमच्याकडे गायी आहेत, त्या गायींना तुम्हाला एअर टॅग म्हणजे जो की पिवळा टॅग असतो तो त्यांच्या कानाला लावला जातो आणि नंतर जे ॲप्लिकेशन आहे त्या ॲप्लिकेशनवर तुमची सर्व माहिती अपलोड करणे तुम्हाला बंधनकारक करण्यात आले होते. जर ही माहिती तुम्ही अपलोड केली असेल, तुम्ही सर्व माहिती बँक खाते असेल किंवा आधार कार्ड नंबर असेल किंवा तुमचे नाव असेल, ही सर्व माहिती जर व्यवस्थित भरली असेल, अपलोड केली असेल तर तुम्हाला हे अनुदान पाच रुपये प्रति लिटरप्रमाणे आता जमा होणार आहे आणि यासाठी ही मुदतवाढ देखील आहे. शेतकरी मित्रांनी <clears throat> गेल्या काही महिन्यांपासून दुधात सतत होणाऱ्या कपातीमुळे म्हणजे दूध दरात होणाऱ्या कपातीमुळे सर्व दूध उत्पादक शेतकरी अडचणीत असल्याचे राज्य सरकारच्या लक्षात आले होते आणि यासाठीच हे अनुदान शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय घेतला आहे. तर आता यात मुदतवाढ देखील दिली आहे आणि अनुदान जमा देखील होत आहे. त्यामुळे आता ह्या शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी असणार आहे. तर अशाच माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.